मंगल कार्यालयामध्ये घुसून चोरी करणारा चोरटा जेरबंद करून 3,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चोरीचा गुन्हा उघडकीस. नाशिक. वरिष्ठांनी आदेशित केल्याने नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 20 मे 2025 रोजी सौभाग्य मंगल कार्यालय, पपाया नर्सरी येथे लग्न कार्यालयामध्ये एका अनोळखी इसम येऊन वधूपक्षाचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन चोरी करून पळून गेला होता. याबाबत सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता एक इसम मोपेड गाडीवर मंगल कार्यालयामध्ये येऊन आतमध्ये प्रवेश करून वधूपक्षाच्या रूममध्ये सोन्या चांदीचे दागिने चोरून घेऊन जातो. याबाबत सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केले. प्राप्त केलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेटकोळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, तेजस मते अशांनी आरोपीचा माग काढत 2 दिवस अहोरात्र मेहनत घेऊन जवळपास 45 सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचे नाव निष्पन्न केले. सदर अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना सुनील आहेर व तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर इसम हा सोने विक्री करण्यासाठी निमा हाऊसकडून स्वारबाबानगरकडे जाणाऱ्या रस्त्याने ITIच्या मागे भिंतीलगत या ठिकाणी मोपेड गाडी क्रमांक MH 15 GT 9597 हिच्यावर बसून येणार आहे, अशी माहिती मिळाल्यामुळे वरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे सातपूर ITIच्या पाठीमागे भिंतीलगत या ठिकाणी जाऊन आरोपी सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव प्रशांत देवानंद राणे असे सांगितले. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल व गुन्ह्यामध्ये वापरलेली मोपेड मोटारसायकल असा एकूण 3,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस स्टेशनकडील दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपी यास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेटकोळी, बाळू शेळके, विलास गांगोडे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोहर शिंदे, तेजस मते, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे अशांनी केली असून तांत्रिक विश्लेषणकडील जया तरडे व त्यांचे टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.